नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 17 मार्च 2025 आणि आपला आता आपल्या राज्यामध्ये 19 तारखेपासून पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पुढील जिल्हे असे आहेत की त्या जिल्ह्यामध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्या जिल्ह्यामध्ये वादळी स्वरूपाच्या पावसामुळे मागं दिसत असेल अशा पिकाचे नुकसान होऊ शकते. जेणेकरून सध्या आपल्या शेतकऱ्यांचे आता पिके हे काढणीला आले आहेत. ज्वारी, हरभरा, गहू, तसेच अजून अन्य पिकं, कांदा यासारखे पिकं काढणीला आलेली आहेत. आणि सध्या जर पाहिलं तर वाऱ्यामुळे काय होतं, मोठी प्रमाणामध्ये नुकसान होत असते शेतकऱ्यांचं आणि या पावसामध्ये वारं कावदन येण्याची जास्त शक्यता असते. पण त्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त वारं कावदन किंवा गारपीट होण्याची शक्यता आपण या अंदाजामध्ये पाहणार आहोत व कोणत्या जिल्ह्यामध्ये साधारण म्हणजे तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तिथे नुकसानकारक जास्त पाऊस नसेल, हे आपण या अंदाजामध्ये आज पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी 21, 20, 21, 22 तारखेला ढगाळ वातावरण राहील व तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, पण तो पाऊस साधारण स्वरूपाचा पाऊस पडेल. व तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये परभणी जिल्ह्याच्या तुलनेने थोडेफार जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. म्हणजे तिथे सुद्धा अवकाळी स्वरूपाचा, वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिथे पण औंढा नागनाथ, हे कळमनुरी म्हणजे औंढा नागनाथ ह्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तिथे पण वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सावध राहायचं आहे की जेणेकरून पिकांची आपल्या वेळेतच काढणी करून घ्या की जे 19 तारखेच्या अगोदर 19 तारखेपर्यंत म्हणजे 19 तारखेच्या 4, 5, 6 सायंकाळच्या 6 वाजेपर्यंत तुमचं आवरून घ्या. म्हणजे संध्याकाळच्या नंतर म्हणजे 19 तारखेच्या संध्याकाळी किंवा 20 तारखेला पासून पुढे वातावरणात बिघडणार आहे ते नांदेड जिल्ह्यामध्ये. नांदेड जिल्ह्यामध्ये तेलंगणा लागत बॉर्डरचे जे तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये अवकाळी स्वरूपाचे पावसाची शक्यता आहे. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अवकाळी स्वरूपाच्या पावसाची शक्यता. लातूर जिल्ह्यामधील बऱ्याच तालुक्यामध्ये पावसाची शक्यता अवकाळी स्वरूपामध्ये, तिथे सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस पडेल. हा पाऊस पण सुद्धा पाऊस पण त्यामध्ये कमी असेल, पण वाऱ्यामुळे शेतकऱ्यांना काय होते, नुकसान होते असते पिकाची. त्यामुळे तुम्ही तुझा वेळेस सावध राहा जेणेकरून आपल्या पिकाचं नुकसान जास्त होणार नाही. आणि हा पाऊस काय सर्वत्र दूर नसेल, तुरळक ठिकाणीच पाऊस आहे हा लातूर जिल्ह्यामध्ये. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा, धाराशिव जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पण एका दोन ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. आता बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्याचा जो पूर्व भाग आहे आणि बीड जिल्ह्याचा काय मध्य भाग आहे तिथे सुद्धा पावसाची शक्यता आहे. माजलगाव तालुक्यामध्ये सुद्धा अवकाळी स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तसेच धारूर, अंबाजोगाई या तालुक्यामध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी अवकाळी स्वरूपामध्ये या 3-4 दिवसामध्ये पुढील म्हणजेच 20, 21, 22, 23 तारखेला पाऊस पडण्याची शक्यता आहे तिथे सुद्धा.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाकारता येत नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता अवकाळी स्वरूपामध्ये एका दोन ठिकाणीच, पण तिथे पण तिथं पावसाचं प्रमाण जे असेल अत्यंत कमी असेल, म्हणजे जास्त स्वरूपामध्ये तिथं नसेल की एकंदर पाहिलं तर एका दोन ठिकाणीच फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण एका दोन ठिकाणीच जिल्ह्यातून एका दोन ठिकाणीच अवकाळी स्वरूपाच्या पावसाची शक्यता त्या पुढील 20, 21, 22, 23 तारखेच्या दरम्यान 24 तारखेपर्यंत. म्हणजे जास्त स्वरूपामध्ये पाऊस जो पडणार आहे तो नागपूर विभागामध्ये. तर नागपूर विभागामध्ये भंडारा,गोंदिया, चंद्रपूर, नागपूर या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी मात्र तिथे मात्र मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक पाऊस पडणार आहे तिथे. तर नागपूर, भंडारा,गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे हा 21, 22, 23 तारखेला. आणि तिथे पावसाची सुरुवात जी आहे ती 19 तारखेपासूनच झालेली तुम्हाला दिसून येईल. पण 21 तारखेला हा पूर्वेकडून पाऊस येणार आहे, पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणार आहे तो पाऊस. तर आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा तो 20 तारखेपासून पाऊस पडणार आहे. तर मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये 19 तारखेला पण आभाळ दिसून येईल. पण विदर्भामध्ये मात्र 19 तारखेपासून बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर जास्त विदर्भामध्ये पाऊस हा 21, 22 आणि 23 तारखेलाच जास्तीत जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे विदर्भामध्ये. तर विदर्भामध्ये भंडारा, नागपूर या जिल्ह्यामध्ये गारपिटीची सुद्धा शक्यता आहे. तर अमरावती विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, वर्धा या जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा विदर्भामधील त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण अमरावती भागामध्ये सुद्धा एखाद दोन ठिकाणी वादळी स्वरूपाचा गारपीट होण्याची शक्यता अमरावती आणि अकोला या जिल्ह्यामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे तिथे सुद्धा हलका ते मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचे सुसाट्याचे वारे वाहतील अशा पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील व तापमानामध्ये वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल तिथेसुद्धा. पण तिथेसुद्धा एखाद दोन ठिकाणीच पावसाची शक्यता सर्वदूर मोठ्या या विभागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता अत्यंत तिथं कमी स्वरूपामध्येच पावसाची शक्यता आहे. पण तिथेसुद्धा पावसाची शक्यता नाकारता येत नाही. आणि धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये, धुळे जळगाव हा मध्य प्रदेश आणि गुजरात लागतच्या ज्या बॉर्डरचे जवळचे तालुके किंवा जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये धुळे जळगाव या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. पण मध्यभागी जो भाग आहे त्यामध्ये जर पाहितलं आपण तर जळगावचा जो दक्षिणेकडचा भाग आणि नाशिकचा भाग काही या तालुक्यामध्ये मात्र या जिल्ह्यामध्ये पावसाची एका दोन ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. तर नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आभाळ दिसून येऊन आलेले 19 तारखेपासूनच 19, 20, 21, 22, 23 तारखेला आपण नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, पण तिथे नुकसानकारक पाऊस नसेल, म्हणजे तुरळकच 2, 4, 4, 5 खेड्यामध्येच असं साधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोकणामध्ये सुद्धा वातावरण बिघडलेलं जाईल थोड्याफार प्रमाणामध्ये कोकणामध्ये, पण तिथे सुद्धा असे जास्त स्वरूपामध्ये कुठलाही अलर्ट नाही कोकणामध्ये. सर्वसाधारण म्हणजे एखाद्या ठिकाणीच पावसाची शक्यता आहे एखाद्या ठिकाणी कोकणामध्ये, ते बी सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणीच जास्त स्वरूपामध्ये नाही. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आभाळ दिसून येईल, पण तिथे सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस एखाद्या ठिकाणीच हलक्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे.
ते म्हणजे 21, 22, 23 तारखेला असं जास्त. आणि 24 तारखेच्या नंतर मात्र वातावरण हे कमी होईल पावसाचे आणि 24 तारखेपासून मात्र पुढे वातावरण आकाश निरभ्र राहील, हा अंदाज लक्षात घ्या. तर हा झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.